नमस्कार मंडळी, मी Divyang krushanat. आता आलोय आता ह्याच्यात हॉलमध्ये आलो. मला महाप्रसादला बोलवलं, महाप्रसाद घेतला. परत आता मग जेवण पण जरा छान झालं आहे. आणि आज महाप्रसाद म्हणजे ह्याचा आहे, दिंडीचा मामद. मग आता इथले आपले सुरेश पवार म्हणून आहेत, आपल्याला जरा हे देतात माहिती, कशी कशी दिंडी जाऊन आली. बोला सुरेश.
नमस्कार माऊली. दिंडीचं आपलं वंदूर ते पंढरपूर हे 205 किलोमीटरचं अंतर होतं. एक दिवसाला 25 ते 27 किलोमीटर प्रमाणे दिवसाचं रनिंग असायचं. 8 दिवसामध्ये दिंडी पोहोचली, व्यवस्थितपणे पोहोचली. आपल्याला दिंडीमध्ये अन्नदाते भरपूर प्रमाणात होते आणि काही प्रॉब्लेम येत नव्हता. त्याच्यानंतर पंढरपूरमध्ये पोहोचल्यानंतर तिथंसुद्धा चरणदर्शन जे आहे ते चरणदर्शनला जवळजवळ 17 तास वेळ लागायचा. मुखदर्शन 2 तासमध्ये व्हायचं. यावेळेला पूर्णपणे आषाढ एकादशीचा विक्रम मोडला गेलेला आहे. 30 लाखाच्या वरती भाविक होतं. जे काय म्हणतात सॅटेलाईटनं त्यांना सगळं गणती केलेली सर्व वारकऱ्यांची. आणि ह्यावेळेचा हायेस्ट 2025चा आषाढ एकादशीचा एक रेकॉर्ड झालेला आहे आपल्या.
बरं, आता तिथं देवापाशी गेल्यानंतर तुम्हाला किती तासात म्हणजे एक मिनिटात दर्शन मिळालं का?
हे सांगितलं मुखदर्शन 2 तासामध्ये झालं आणि चरण दर्शनला 17 तास लागले.
2 तासात.
ते पण एकादशीच्या आधी 2 दिवस थांबलेलो आम्ही, म्हणून एकादशी दिवशी इम्पॉसिबल होतं, 48 तासावर पण गेला असेल.
मग आता आल्यानंतर इथं तुम्ही मामदा गाठला?
मावदं केलेला आहे. ॲक्च्युली मावदं करायचं म्हणजे एक सांगता असते, सर्वजण जमतो आम्ही, जेवढे लोक गेलेलो असतो वारकरी, त्यावर आणखीन एक 2-4 एक्स्ट्रा लोक किंवा 5-50 जी काय येतील ते ते पांडुरंग पाठवून देत असतो माऊली आपले. त्या सर्वांना मुखात आपल्याला त्यांना भोजन द्यायचं असतं. त्यासाठी हा सांगता विषय असतो. दिंडी व्यवस्थित आपली सफल झाली त्यासाठी हे मावदं म्हणून
ठीक आहे, आभार आहे, धन्यवाद माऊली.
धन्यवाद. Divyang krushanat.
नमस्कार मंडळी, मी Divyang krushanat. आता आलोय आता ह्याच्यात हॉलमध्ये आलो. मला महाप्रसादला बोलवलं, महाप्रसाद घेतला. परत आता मग जेवण पण जरा छान झालं आहे. आणि आज महाप्रसाद म्हणजे ह्याचा आहे, दिंडीचा मामद. मग आता इथले आपले सुरेश पवार म्हणून आहेत, आपल्याला जरा हे देतात माहिती, कशी कशी दिंडी जाऊन आली. बोला सुरेश.
नमस्कार माऊली. दिंडीचं आपलं वंदूर ते पंढरपूर हे 205 किलोमीटरचं अंतर होतं. एक दिवसाला 25 ते 27 किलोमीटर प्रमाणे दिवसाचं रनिंग असायचं. 8 दिवसामध्ये दिंडी पोहोचली, व्यवस्थितपणे पोहोचली. आपल्याला दिंडीमध्ये अन्नदाते भरपूर प्रमाणात होते आणि काही प्रॉब्लेम येत नव्हता. त्याच्यानंतर पंढरपूरमध्ये पोहोचल्यानंतर तिथंसुद्धा चरणदर्शन जे आहे ते चरणदर्शनला जवळजवळ 17 तास वेळ लागायचा. मुखदर्शन 2 तासमध्ये व्हायचं. यावेळेला पूर्णपणे आषाढ एकादशीचा विक्रम मोडला गेलेला आहे. 30 लाखाच्या वरती भाविक होतं. जे काय म्हणतात सॅटेलाईटनं त्यांना सगळं गणती केलेली सर्व वारकऱ्यांची. आणि ह्यावेळेचा हायेस्ट 2025चा आषाढ एकादशीचा एक रेकॉर्ड झालेला आहे आपल्या.
बरं, आता तिथं देवापाशी गेल्यानंतर तुम्हाला किती तासात?